19 तारखेनंतर महाराष्ट्रातल्या वातावरणामध्ये मोठा बदल होणार आहे. म्हणजे काय होणार आहे तर Heat Wave सोबतच पावसाचाही इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. नेमकं कसं वातावरण असणार आहे पुढचे 4 ते 5 दिवस महाराष्ट्रामध्ये, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहोत सॅटेलाइट इमेज, ज्या इमेजच्या माध्यमातून आपल्याला कळणार आहे की महाराष्ट्रात नेमकं कशा प्रकारचं वातावरण असणार आहे, त्याचबरोबर भारतामध्ये सुद्धा कशा प्रकारचं वातावरण असणार आहे. जर तुम्ही सॅटेलाइट इमेज बघितली तर वरच्या बाजूला उत्तर भारतात एक वेस्टर्न डिस्टर्बन्स तयार झालेला आहे आणि इकडे वरच्या बाजूला तुम्ही बघा, महाराष्ट्राच्या वर तुम्ही जर बघितलं तर जे वारे आहेत उत्तर पूर्व बाजूने येणारे वारे, हे वारे कुठेतरी आपल्याला महाराष्ट्रावर सुद्धा या वाऱ्यांचा प्रभाव दिसत आहे. एकूणच जर आपण बघितलं तर यामुळेच 19 तारखेनंतर महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे ते मोठ्या प्रमाणात बदलू शकतं असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. वरच्या बाजूला बर्फवृष्टी होत आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या अनेक भागांमध्ये Heat Wave चा अंदाज देण्यात आलेला आहे, त्याचबरोबर पावसाचीही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण मॅप बघणार आहोत. तुम्ही जर बघितले महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे या मॅपवरून तुम्हाला दिसेल. हवामान विभागाने हे मॅप जारी केलेले आहेत. विदर्भामध्ये आपल्याला ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्ट या ठिकाणी पाहायला मिळतोय. म्हणजेच काय तर विदर्भामध्ये अनेक भागांमध्ये उष्णतेची लाट पाहायला मिळतेय. अकोला असेल, अमरावती असेल, चंद्रपूर, वर्धा, त्याचबरोबर नागपूरला उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. 40 ते 42 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान या भागांमध्ये वातावरण असणार आहे. चंद्रपूर आणि वर्धाला ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजेच या भागामध्ये 40 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान पाहायला मिळणार आहे. तर अकोला, अमरावती ज्या ठिकाणी येलो अलर्ट आहे त्या ठिकाणी 38 ते 40 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान असणार आहे. हा 16 तारखेचा अंदाज होता. आता 17 तारखेचा अंदाज जर तुम्ही बघितला तर 17 तारखेला सुद्धा अनेक भागांमध्ये Heat Wave चा अंदाज दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आता एकूणच जर आपण बघितलं तर चंद्रपूरला या ठिकाणी येलो अलर्ट आहे, म्हणजेच त्या ठिकाणी 38 ते 40 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान असणार आहे. विदर्भामधील अनेक भागांमध्ये Heat Wave चा अंदाज आहे, त्याच्यामुळे विदर्भामधून तुम्ही असाल तर काळजी करण्याची गरज आहे. 18 आणि 19 तारखेला कशा प्रकारे अंदाज असणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आता इकडे जर बघितलं तर 18 तारखेला अनेक भागामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे. इथे कुठलाही अलर्ट नाहीये, म्हणजेच Heat Wave चा अंदाज नाहीये, पण ढगाळ वातावरण 18 तारखेला अनेक भागांमध्ये असणार आहे. याचा अर्थ पाऊस पडणार आहे का, तर तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज दिला जाऊ शकतो. पुढच्या काही दिवसांमध्ये नवीन हवामान अंदाजाचे अपडेटेड अंदाज जेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू तेव्हा हे क्लिअर होईलच. पण 18 तारखेला सध्या तरी अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण इथे दाखवलेलं आहे. 19 तारखेला पुन्हा एकदा विदर्भामध्ये उष्णतेची लाट पाहायला मिळतेय. वर्धा असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, या अनेक भागांमध्ये आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय, म्हणजेच तिथे 38 ते 40 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान असणार आहे. बाकी कोकणामध्ये 35 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान असणार आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तिथे सुद्धा 38 ते 40 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान असणार आहे. बाकी जो मध्य महाराष्ट्राचा भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला तापमानात वाढ झालेली पुढच्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहे. पुढे आपण पाहणार आहोत कुठल्या भागामध्ये कशा प्रकारच्या तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. एकूणच तुम्ही जर बघितलं तर अनेक भागांमध्ये 38 ते 40 डिग्री सेल्सिअस आपल्याला तापमान दिसतंय. मुंबई 35, रत्नागिरी 32.9, अमरावती 40.4, जळगाव 38.5, कोल्हापूर 37.1, मालेगाव 40, वर्धामध्ये 41 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. नागपुरात 40.2, नाशिकमध्ये 36.9, सांगली 37.9, सोलापूर 40.3, सातारा 37.7, संभाजीनगर 38.4, चंद्रपूरमध्ये 42 डिग्री सेल्सिअस आपल्याला तापमान दिसतंय. म्हणजेच चंद्रपूर, वर्धा आपण जर बघितलं, त्याचबरोबर मालेगाव या ठिकाणी 40 डिग्री सेल्सिअसच्या वर आपल्याला तापमान पाहायला मिळतंय. त्याचबरोबर सोलापूरमध्ये सुद्धा 40.3 डिग्री सेल्सिअस म्हणजेच 40 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान गेलेलं आहे. त्याच्यामुळेच विदर्भ असेल किंवा सोलापूर असेल, कोल्हापूर असेल या भागांमध्ये सुद्धा तापमान वाढत आहे. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त चंद्रपूर असेल, भंडारा, गोंदिया या भागांमधून तुम्ही जर असाल तर तिथे उष्णतेची लाट पुढचे 2 ते 3 दिवस कायमच असणार आहे. आता हीटवेव्हचा हा सगळा अंदाज होता, पण पावसाची शक्यता कधी वर्तवण्यात आलेली आहे तर हवामान विभागाने या संदर्भात असं सांगितलेलं आहे की 19 तारखेनंतर महाराष्ट्रातलं वातावरण मोठ्या प्रमाणात बदलायला सुरुवात होणार आहे. 19 तारखेनंतर काय होणार आहे तर बंगालच्या उपसागरामध्ये हालचाली सुरू होतील आणि त्यामुळे ढगाळ वातावरण अनेक भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं. खास करून विदर्भ असेल किंवा मराठवाडा असेल या भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 20 तारखेला अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस पडू शकतो, गारपिटीसह हा पाऊस पडू शकतो असा सुद्धा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. खास करून विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये हा पाऊस पडू शकतो असा सुद्धा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तुमच्या भागामध्ये सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे, तिथे काय परिस्थिती आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि आणखीन तुम्हाला काही प्रश्न असतील हवामान रिलेटेड, पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्या विषयावर हवा आहे ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.